हल्ली जे एक एक नवीन स्कॅम ऐकायला येत आहेत ते डोकं चक्रावून टाकणारे आहेत. असाच एक स्कॅम मध्यंतरी माझ्या लक्षात आला किंवा माझ्या माहितीत आला. तो अतिशय धक्कादायक स्कॅम आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता आणि अशा स्कॅमपासनं सावधान करण्याकरता म्हणून हा स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवत आहोत. ह्या स्कॅममधला अजून विशेष असा की या स्कॅममध्ये ज्यांना बळी बनवण्यात आलं ती महिला एक वकील होती. म्हणजे एका वकील महिलेला, जिला सर्वसामान्य माणसापेक्षा कायद्यातलं थोडंसं का होईना अधिक कळतं, त्यांना सुद्धा हे आपला बळी बनवू शकतात. म्हणजे त्यांचा अभ्यास किती पातळीचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता हा स्कॅम थोडक्यात झाला कसा हे समजून घेणं सुद्धा रंजक आणि तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण कोणतंही काम करायचं, विशेषतः स्कॅम वगैरे करायचा, समोरच्याच्या मनातल्या भीतीला हात घालायचा, म्हणजे याच्याकरता पूर्वतयारी, अभ्यास या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. या स्कॅममध्ये असंच काहीसं झालं. ही जी वकील महिला होती तिला एक फोन आला आणि त्यांनी जेट एअरवेजचे जे नरेश गोयल आहेत, ज्यांच्यावर मध्यंतरी अनेक प्रकरणं दाखल झाली होती आणि आत्ता ते जामिनावर बाहेर आले, तर त्यांच्या त्या अफरातफरीच्या प्रकरणात तुमचं नाव समोर आलंय आणि तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय अशी भीती घालण्यात आली. बरं, ही नुसती भीती घालून प्रकरण तिथे संपलं का? तर नाही. तर त्या स्कॅमरनी त्या महिलेला चौकशी करता बोलवलं. बरं, ती महिला म्हणाली, बाबा कुठल्या पोलीस स्टेशनला चौकशीला यायचं आहे? तर याच्या पुढे स्कॅमनी अजून एक मोठी पातळी गाठली. त्यांनी सांगितलं की हे प्रकरण गोपनीय आहे, त्यामुळे पोलीस स्टेशनसारख्या सार्वजनिक ठिकाणी चौकशीला न येता खाजगी आणि त्रयस्थ ठिकाणी तुम्ही चौकशीला या. त्याच्याकरता त्यांनी पवईतल्या एका हॉटेलचं नाव सांगितलं. या सगळ्या प्रकारांनी घाबरलेल्या महिलेने स्कॅमर जसं सांगत गेला तसं ती करत गेली. त्या हॉटेलमध्ये ती गेली, तिने खोली बुक केली. त्याच्यानंतर स्कॅमर किंवा त्याच्या माणसांनी तिच्याशी संपर्क केला आणि ते खोलीत आल्यानंतर शरीरावर कुठली जखम वगैरे नाही ना, किंवा तू काही शस्त्र वगैरे बाळगलेलं नाहीयेस ना, अशी खात्री करायच्या बहाण्याखाली तिला विवस्त्र केलं, सगळे कपडे तिचे उतरवले. आणि एवढ्यावरच प्रकरण थांबलं नाही, तर त्याच्या पुढे या प्रकरणातनं वाचण्याकरता 50,000 खात्यात टाक असं सुद्धा सांगितलं. आता त्या भेदरलेल्या परिस्थितीत त्या बाईनी, जिचे सगळे कपडे उतरवले गेलेले आहेत, जिच्यावर गुन्हा दाखल झाल्याची भीती आहे, ते 50,000 सुद्धा त्या खात्यात वळवले. ते प्रकरण तिथेच संपलं नाही. याच्यानंतर या प्रकरणाचा दुसरा टप्पा सुरू झाला. म्हणजे पहिला स्कॅम काय होता, तर तुम्ही कशात तरी अडकलेले आहात असं भासवून किंवा याची भीती दाखवून तुम्हाला आधी एका सापळ्यामध्ये अडकवायचं.
त्याप्रमाणे ही महिला सापळ्यात अडकली, हॉटेलमध्ये गेली, तिला नागडी करून तिचे फोटो काढण्यात आले आणि नंतर त्याच फोटोंचा वापर करून तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. म्हणजे ते फोटो तिला पाठवण्यात आले आणि त्या फोटोंना किंवा त्या साहित्याला प्रसिद्ध करण्याची भीती घालून तिच्याकडनं अजून पैसे उकळायची सुरुवात करण्यात आली. हे सगळं लक्षात आल्यानंतर हा स्कॅम आहे हे तिला कळलं आणि त्याच्यानंतर तिने पोलीस कारवाईला किंवा पोलीस प्रक्रियेला जी असेल ती सुरुवात केली. आता ह्या स्कॅमच्या प्रकरणाला आपल्या एकंदर मीडियामधनं फारशी प्रसिद्धी देण्यात आलेली नाहीये. ही खरं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण जेवढे स्कॅम होतील, मग ते छोटे असोत किंवा मोठे असोत, त्यांना प्रसिद्धी मिळणं फार गरजेचं आहे. कारण कोणत्या कोणत्या प्रकारे स्कॅम होऊ शकतात याबद्दल लोक जेवढे जागरूक होतील तेवढे ते अशा नानाविध स्कॅमपासून सावध राहू शकतील. आता या स्कॅममधनं सुद्धा आपल्याला अभ्यासण्यासारख्या किंवा लक्षात घेण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. सगळ्यात पहिले हे तर आपल्याला मानलंच पाहिजे की पूर्वीचे जे स्कॅमर होते, भुरटे चोर होते, तसे हे स्कॅमर आता राहिलेले नाहीये. यांना करंट इव्हेंट, अपडेट, कुठे काय चाललंय, कोणाचं कोणतं प्रकरण आहे, कशाची सध्या हवा चालली आहे, कशाला लोक घाबरतायत, या सगळ्याची पुरेपूर माहिती आहे. म्हणूनच त्यांनी जेट एअरवेज आणि नरेश गोयल प्रकरण जे तेव्हा फार चर्चेत होतं त्या प्रकरणाचा दाखला दिला आणि त्यांनी त्या महिलेच्या मनातील भीतीला हात घातला. तिथून पुढे तिला बोलवलं, तिचे कपडे उतरवले, तसे तिचे फोटो काढले आणि त्यातनं परत नवीन स्कॅम करून तिच्याकडनं पैसे उकळायचा प्रयत्न केला, जो यशस्वी झाला नाही. आता या महिलेनी, जी स्वतः वकील आहे, तिने कोणाच्या तरी सांगण्यावरनं त्रयस्थ ठिकाणी हॉटेलात वगैरे जाऊन खोली बुक करून अनोळखी लोकांशी संपर्क करणं हे अत्यंत धोकादायक होतं. म्हणजे फोटोज काढले गेले आणि पैसेच लुबाडले गेले आणि तिथे ते प्रकरण संपलं म्हणून नशीब, नाहीतर अशा वेळेला एखाद्याचा जीव जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. म्हणून असे जेव्हा कोणतेही स्कॅम कॉल येतात, कारण स्कॅम कॉलचा पाया एकच आहे, तुमच्या मनातील भीतीला हात घालणे. म्हणून जेव्हा तुम्हाला असा स्कॅम कॉल येतो आणि तुमच्या मनातील भीतीला हात घातला जातो, तेव्हा जरी घाबरत असाल, जरी तुम्हाला भीती वाटत असेल, तरी त्याला सामोरे धैर्याने जा. कारण जर तेव्हा धैर्याने सामोरे गेला नाहीत आणि अशा सापळ्यात अडकला तर एका स्कॅमची भीती दाखवून तुम्हाला दुसऱ्या कुठल्या खऱ्या सापळ्यात अडकवलं जाईल याची काहीही शाश्वती नाही. म्हणून अशा कोणत्याही स्कॅम कॉलला बळी पडू नका. कोणीही कोणत्याही यंत्रणांच्या नावाने तुम्हाला फोन केला तरी अधिकृत ठिकाणं वगळता कोणत्याही त्रयस्थ ठिकाणी, हॉटेलमध्ये, बागेमध्ये, लॉजमध्ये अजिबात जाऊ नका.
आणि जे काही घटना तुमच्याबद्दल घडतील त्या सगळ्यांना सांगा, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना हे सांगा की मला असा कॉल आलाय, काय करू? किंवा अगदीच तुम्हाला भीती वाटत असेल तर तुमचं जे जवळचं पोलीस स्टेशन असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. या संदर्भात विविध हेल्पलाईन सुद्धा आता शासनाच्या आहेत, तिथे फोन करू शकता. तुमचे कोण वकील असतील, वकील मित्र असतील, त्यांच्याशी सल्लामसलत करू शकता. पण एक मात्र नक्की की स्कॅम कॉलच्या अनुषंगाने कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी किंवा कोणतीही क्रिया करण्यापूर्वी थोडासा पॉज घ्या. कारण थोडासा पॉज घेतलात आणि तुमच्या मनातली भीती थोडी कमी झाली की तुम्ही सदसद विवेक बुद्धीने आणि जास्त स्पष्टपणाने विचार करू शकाल. आणि एकदा तुम्ही स्पष्टपणाने तर्काने विचार करायला लागलात की असे स्कॅम आणि असे स्कॅमर तुम्हाला घाबरवूही शकणार नाहीत, तुम्हाला लुबाडूही शकणार नाही. म्हणून अशा विविध प्रकारच्या स्कॅममध्ये आपण हल्ली जगतोय हे मान्य करा आणि या कुठल्याही स्कॅमला बळी आपण पडणार नाही, आपण धैर्याने सामोरे जाऊ असा स्वतःशीच निश्चय करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.